Gandhavarta News, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा आवाज.
राहुल गांधी कह रहे हैं 150 सीटें आएंगी बीजेपी की और उद्धव ठाकरे तो एक कदम आगे जाके कह रहे हैं 45 ही आएंगी. क्या जवाब देंगे उनको?
मैं सिर्फ हंसूंगा, इससे ज्यादा इसको क्या जवाब दिया जा सकता है? मुझे ऐसा लगता है कि थोड़ा भी इनका जमीन से टच होता तो शायद इनकी इतनी बुरी हालत नहीं होती.
उत्तम जानकर आज सकाळी परत साहेबांना भेटून गेले, परवा तुम्हाला भेटले होते, चॉपरनी आले, नेमकं त्यांचं त्यावेळी समाधान झालं नव्हतं का?
काय झालं हे आता तेच सांगू शकतो, कारण ते माझ्याशी काय बोलून गेले हे काही मी सांगणं योग्य नाही. त्यामुळे तुम्ही त्यांनाच विचारू शकता. तुम्ही त्यांनाच विचारू शकता.
पण माढ्याची लढाई आता आणखीनच अवघड झाली असं स्वतः चंद्रकांत दादा देखील आज कुठेतरी म्हटले.
नाही नाही, बिलकुल काही माढ्याची लढाई अवघड वगैरे नाही. माढ्याची लढाई ही भारतीय जनता पार्टी निश्चितपणे जिंकेल, निश्चितपणे.
चंद्रकांत दादा आज बोलताना एक विषय त्यांनी मांडलाय की मविआ सरकारच्या काळामध्ये देवेंद्रजींना कधी पण अटक होऊ शकत होती, आम्ही कुठल्या परिस्थितीत दिवस काढले तुम्हाला माहिती नाही. असं काय खरोखर काही गंभीर घडत होतं?
नाही, हे तर मी सांगितलंच आहे का कशा प्रकारचं कटकारस्थान त्यावेळेस होत होतं. त्यांना सापडत काही नव्हतं. प्रयत्न खूप केले, खोट्या केसेस तयार करायचा प्रयत्न केला, अरे अनेक गोष्टी केल्या. आता त्या संदर्भात कधीतरी अजून सविस्तर बोलू.
उद्या मोठं शक्ती प्रदर्शन तुम्ही अर्ज दाखल करताय, कशा पद्धतीने रिस्पॉन्स मिळतो वेगवेगळ्या ठिकाणी? उद्या खरं म्हणजे बारामतीची देशाचं लक्ष लागलेली निवडणूक.
मला असं वाटतं की बारामती असेल, सांगली असेल किंवा सातारा असेल, तिन्ही ठिकाणी आम्ही अर्ज दाखल करतोय आणि मला पूर्ण विश्वास आहे, कारण मी यापूर्वी देखील सांगितलं की ही लढाई देशाच्या पंतप्रधान पदाची लढाई आहे. ही लढाई ही पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि राहुल गांधी यांच्यातली लढाई आहे. त्याच्यामुळे जनता पंतप्रधान नरेंद्र मोदीजींसोबतच राहील आणि ज्यांना मत दिल्यामुळे मोदीजी पंतप्रधान होतील, ज्यांना मत दिल्यामुळे मोदीजींची संख्या वाढेल, त्यांनाच लोक मत देतील.
32 जागा येतील, संजय राऊत म्हणतात 32च्या पुढे जागा येतील आमच्या. त्यांचा विश्वास आहे का आत्मविश्वास आहे?
कोण कोण कोण?
संजय राऊत असं
कोण कोण ते कोण?
लल्लू सिंग यादव यांनी घटना बदलण्याचं पुन्हा एकदा 400 पारसाठी विधान केलेलं आहे. लल्लू सिंग यादव हे भाजपचे पुन्हा संविधान बदलायचं
400 पार ही घोषणा.
मला माहित नाही कोण काय बोलताय.
करत आहेत.
मला माहित नाही कोण काय बोलताय. या देशाचा विश्वास हा प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींवर आहे आणि मोदीजींनी अतिशय स्पष्टपणे सांगितलेलं आहे की मला कुठल्याही गीता, बायबल, कुराणपेक्षा देखील देशाची राज्यघटना महत्वाची आहे. देशाची राज्यघटना आहे म्हणून चहा विकणारा पोरगा आज देशाचा पंतप्रधान आहे. आणि कुठली निवडणूक आली की काँग्रेसचे लोक आणि इंडिया आघाडीचे लोक एकच त्या ठिकाणी अशा प्रकारचा घोषा लावतात, हे घटना बदलणार. 10 वर्ष पूर्ण बहुमत मोदीजींकडे होतं, त्यांनी घटनेचं संरक्षण केलं आणि जोपर्यंत भारतीय जनता पार्टी आहे घटनेला कोणाला हात लावू देणार नाही.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Gandhawarta News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.